ते मंदिराच्या दिशेने चाललोय आणि भरपूर गर्दी इथे. भरपूर पान फुलांचे स्टॉल वगैरे लावलेले आहे. पिल्लू, तेजस, पप्पा कुठे गेले? तर आम्ही सर्व चाललोय आता मंदिराच्या दिशेने. तुळजाभवानी मंदिर इथे आम्ही आलोय आणि देवीसाठी ओटी, हार, फुलं सगळं घेतलंय आणि आता आम्ही चाललोय मंदिराकडे दर्शनासाठी. आणि खूप खूप गर्दी तुळजापूरमध्ये आहे. खूप कडक ऊन आहे, पण गर्दी बघा. तुळजापूरमधली गर्दी मी तुम्हाला दाखवते.
शंकर दिनकर कुठे ते?
खूप कडक ऊन होतं, पण आता तुळजाभवानी माता म्हटल्यावर भरपूर जणांचं कुलदैवत असतं, त्यामुळे खूप सारी गर्दी आहे इथे मंदिर परिसरामध्ये. आम्ही आता मंदिराच्या एकदम जवळ आलो आहे, मंदिराच्या आवारातच आहे. आता आम्ही दर्शन लाईनकडे चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. चला इकडे दर्शन लाईनला. तर खूप साऱ्या गर्दीतून आम्ही मार्गक्रमण करत करत आता दर्शन लाईनकडे आम्ही आलो आहे आणि आता आम्ही दर्शन लाईनला उभे राहतोय. हे बघा, श्रुतीचे पप्पा, तेरा, श्रुती सर्व आलो आहे. खूप गर्दी होती, थोडी चुकामुक झाली होती. हा, श्रुती पण आली आहे बघा. तेजू, तेजू चल. नाही बा, तेजू पण आला आणि
भाविकांना सूचना आहे. कमल सौरे, कमल सौरे, राहणार लोणी, आपण जर दर्शन मंडपामध्ये असाल तर.
तर मग मी थकलेली आहे खूप सारा वॉक करून, कारण गर्दीच खूप आहे बघा. हा नाही, तू पण थकला ना बाई, थकले, टायर्ड फेस. गर्दी तिथपर्यंत आहे, एवढी मोठी लाईन आहे, अजून किती गर्दी माहिती.
आणि बऱ्याच वेळेस दर्शन लाईन राहिल्यानंतर आम्ही आता मंदिराच्या एकदम जवळ पोहोचलोय, मुख्य गाभाऱ्याच्या.
इथे मंदिरात शूटिंगला परवानगी नव्हती, त्याच्यामुळं तुम्हाला मला मधलं शूटिंग नाही दाखवता आलं. मी तुम्हाला बाहेर गेल्यावर स्क्रीनवरचं शूटिंग दाखवते मंदिरातलं. आणि हे बघा, हे स्क्रीनवर अंबा भवानी मातेचं मधलं शूटिंग आहे. हे स्क्रीनवरचं मी तुम्हाला दाखवते, असंच दाखवलं आहे. आणि खूप खूप गर्दी होती मंदिरामध्ये, त्याच्यामुळे 2.5 तास दर्शनाला लागले. मंदिराच्या बाहेर भरपूर प्रसादाचे, हळदी कुंकू, देवाचे सामग्री त्यांचे दुकानं होते, बांगड्यावाल्या होत्या. मग मी आणि पिल्लूनी पण बांगड्या भरल्या, कारण तुळजापूरला आल्यानंतर हिरव्या बांगड्या भरतात, त्यामुळं मग मी पिल्लूनी हिरव्या कलरच्या बांगड्या भरल्या.
इथे आम्ही गिरिजाला चप्पल बघण्यासाठी आलेलो आहे. ते बघा, इथे खूप छान छान चप्पल होत्या. ते रस्ते आवडल्या का? ते बघा, चप्पल आवडल्या, गिरिजासाठी घेतलोय आम्ही. भैया, कितने के चप्पल? आणि आता आम्ही इथे मस्तपैकी थंडगार मठ्ठा घ्यायला आलोय. आणि आता इथे पिल्लू कोल्हापुरी चप्पल बघायला गेलंय. चला.
कोल्हापुरी चप्पल अशी सटकत नाही ना पायात ना?
सोल असतो.
सोल आहे का? कितीला आहे?
ती 350ला बसते कोल्हापूर लेडीज. जेंट्स घेतले तर 500 पासून स्टार्ट आहे.
तर सुंदर अशा तुळजापूर शहरातून आम्ही चाललो आहे बाहेर. तर तुळजापूरच्या मध्यवर्ती शिवाजी महाराजांची खूप छान स्टॅच्यू आहे. सावली आहे, वातावरण थंड थंड झालं आहे. दुपारी खूप ऊन लागत होतं, पण आता ठीक आहे, it's okay. बाहर पडना पडेगा तो.
तर तुळजापूरवरून आता आम्ही आपल्या सगळ्यांच्या आवडीच्या ठिकाणी अक्कलकोटला निघालो आहे स्वामींच्या दर्शनासाठी. तर चला आमच्यासोबत अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी. फायनली आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो आणि खूप खूप भूक लागल्यामुळे आम्ही डायरेक्ट इकडं जेवणाच्या तिकडे आलो, कारण दर्शन लाईनला पण खूप गर्दी होती आणि एवढा वेळ उभं राहणं शक्य नव्हतं. तर म्हटलं पहिलं जेवण करू. तर आम्ही हे स्वामी समर्थांचं अन्नछत्र जिथे आहे तिथे आम्ही जेवायला आलो आहे. दर्शन लाईनमध्ये आम्ही उभो आहे. तर चला.
या इमारतीमध्ये सुमारे 1500 भक्त निवासाला थांबू शकतील इतकी क्षमता आहे. यात्रीपूर्वक या इमारतीत नॉन एसी सूट आणि एसी सूट तसेच डिलक्स एसी सूट. या इमारतीत एकूण 12 एसी सूट असून सुमारे 50 भक्त निवास करू शकतील इतकी क्षमता आहे. असून याची क्षमता 61 इतकी आहे.
आता आम्ही जेवण करतो.
तर आम्ही इथे बसलो जेवायला आणि जेंट्स इकडच्या साईडला बसले होते. इथे स्वामींची, दत्तात्रेयांची छान मूर्ती वगैरे होती आणि खूप गर्दी पण खूप छान जेवण होतं, मस्त वाटलं इथे. जेवणाच्या समोरच मूर्ती होती स्वामींची, दत्तात्रेयांची, त्याच्यामुळं असं वाटतंय आपण त्यांचा म्हणजे त्यांच्यासमोर बसून जेवायचा आनंदच काही वेगळा होता. आणि खूप थकल्यामुळे आम्ही जेवण केलं आणि रूमवर गेलो, कारण मंदिराकडे पण खूप गर्दी होती. मग आम्ही आता उद्या सकाळी दर्शनाला जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा. Bye bye, good night. आणि हो, मुख्य सांगायचं तर राहूनच गेलं, उद्या सकाळी सकाळी आम्ही महाराजांचं दर्शन घेणार आहे, तिथलं शूट दाखवणार आहे तुम्हाला. तेव्हा उद्याचा पण व्हिडिओ नक्की बघा. Bye bye, good night.